तीन इंजनचं सरकार चालू आहे. सरकार बेफामपणाने चालू आहे. कोण टावेलवर मारामारी करतोय, कोण पैशाची बॅग घरामध्ये बसून सिगारेट ओढतोय. हल्ली महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियान गँगचा धुमाकूळ चोरांचा होता आणि ह्या दरोडेखोरांनी एवढा उच्छाद मांडला होता आणि तीच चड्डी बनियान गँग आता मंत्रालयातून विधानभवनमध्ये शिरलेली आहे. जरा सुद्धा लाजा नाही त्यांना. ज्यांनी मारामारी केली त्या आमदारांनी एक परत जाहीर केलं, एका माजी खासदाराला सांगितलं की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, माझ्यावर फ्रीस्टाईल करावे. जनाची नाही मनाची जरा तरी लाज त्या लोकांना पाहिजे. एवढ्या अशा प्रकारे वागणारे निर्लज्ज मंत्री या महाराष्ट्रात आजपर्यंत कधी कोणी पाहिलं नव्हतं. तरुण आमचा आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय, शेतकरी आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय. एक दिवसाच्या निवडणुकीला फक्त पैसा देऊन ते पैसे परत पाच वर्षामध्ये डबल तुमच्याकडून वसूल करण्याची प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम आलेली आहे.
शरद पवारांचे एकनिष्ठ नेते शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड यांचे नाव चर्चेत असताना शशिकांत शिंदे यांची निवड झाली. निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांचा पिंपरी चिंचवडमध्ये सत्कार करण्यात आला. या भाषणात बोलताना शशिकांत शिंदे यांनी महायुती सरकारचा चांगला समाचार घेतला. संजय शिरसाट, संजय गायकवाड यांच्यावर टीका करताना यांना लाजच शिल्लक राहिली नाही असं म्हणत महायुती सरकार तर लाज नसलेलं सरकार आहे, यांना थोडीही जनाची ना मनाची आहे अशी टीका केली. त्यानंतर अजित पवारांना देखील शिंदे यांनी घेरलं. निवडणूक काही जणांनीच लढवायचा ठेका घेतलाय का? यापुढे आता सामान्य माणूस निवडणूक लढेलही आणि जिंकेलही असं म्हणत दादा गटाचा देखील चांगला समाचार घेतला.
मी पण सरळच होतो, आता जरा बनील व्हावा असे विचार मी करतोय. आणि राहिलेले पदाधिकारी सुद्धा प्रामाणिक आहे. काही लोकांना विधानसभेला तिकीट दिली, निवडणूक लढवेपर्यंत आपल्याबरोबर राहिले. निवडणूक संपल्यानंतर त्यांना वाटलं की आता पक्षात काय राम राहिलेलं नाही, आपण दुसऱ्या रामाच्या शोधात जाऊ. तीन इंजनचं सरकार चालू आहे. सरकार बेफामपणाने चालू आहे. कोण टावेलवर मारामारी करतोय, कोण पैशाची बॅग घरामध्ये बसून सिगारेट ओढतोय. आम्ही मध्ये सभागृहामध्ये आंदोलन केलं होतं. हल्ली महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियान गँगचा धुमाकूळ चोरांचा होता आणि ह्या दरोडेखोरांनी एवढा उच्छाद मांडला होता आणि तीच चड्डी बनियान गँग आता मंत्रालयातून विधानभवनमध्ये शिरलेली आहे. जरा सुद्धा लाजा नाही त्यांना. ज्यांनी मारामारी केली त्या आमदारांनी एक परत जाहीर केलं, एका माजी खासदाराला सांगितलं की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, माझ्यावर फ्रीस्टाईल करावे. जनाची नाही मनाची जरा तरी लाज त्या लोकांना पाहिजे.
गरिबांना तुम्ही मारण्याचं मारते पराक्रम दाखवता. काल तर मला कळलं एका आमदाराच्या भावाने फायरिंग करून टाकली. विधिमंडळामध्ये ज्या वेळेला चर्चा झाली, विधिमंडळ हे पवित्र ठिकाण आहे, त्या पवित्र ठिकाणी सुद्धा सरकार माझ्या बापाचं आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही अशा प्रकारची या आमदारांची असलेली प्रवृत्ती वाढली, विचार वाढले, त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये विचार वाढले. या पवित्र मंदिरामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या मंदिरामध्ये यशवंतराव चव्हाणपासून शरद पवार साहेबांपासून अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या नेतृत्वाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर या महाराष्ट्राला एक कायदे बनवणारं मंदिर उभं केलं. रोहित दादा, ज्यावेळेला चर्चा काय काय विधिमंडळ होत्या तेव्हा दिग्गज नेत्यांचं भाषण ऐकण्यासाठी अख्खं सभागृह भरलेलं असायचं. जिथे कायद्याची चर्चा व्हायची तिथं मारामारीची चर्चा व्हायला लागली. डिपार्टमेंट एवढं लोचट झालं, ऐंशी टक्केच्या वरती अधिकारी या I S officer पासून ते पोलीस डिपार्टमेंट पर्यंत हतबल झाल्यासारखे काम करताय. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अनेक वेळा विचारतात की काँग्रेसने काय केलं, शरद पवार साहेबांनी काय केलं. काँग्रेस आणि शरद पवारांच्या असलेल्या पक्षाने अधिकाऱ्यांना मुक्तपणे काम करण्याची संधी दिली, कधी हस्तक्षेप केला नाही. इथे तुम्ही भाजप निवडणुकांनी सांगावं पिंपरी चिंचवडचा विकास कोणी केला. तुमच्यात हिंमत होती तर पाच वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेची निवडणूक घ्यायला पाहिजे नव्हती. तुम्ही प्रशासक नेमला. या पिंपरी चिंचवडमध्ये टाटा सारख्या इंडस्ट्री कोणी आणल्या असेल आणि पिंपरी चिंचवड कोणी उभी केली असेल तर ती फक्त शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाने झाली. हे आम्ही बसलेलो आहोत. मग स्थानिक गाववाले असतील किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या सगळी मंडळी इथं असतील.
औद्योगिक क्षेत्र उभं राहिलं म्हणून महाराष्ट्रात त्या देशातले कानाकोपऱ्यातली लोक इथं आली, इथं वास्तव्याला लागली आणि आपली मुलं बाळं मोठी करून उच्च शिक्षित करण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी आज काय चाललंय नगरपालिकेत, महानगरपालिकेमध्ये प्रशासक नेमला गेलाय आणि या प्रशासक नेमलेल्या ठिकाणी तिथले लोकप्रतिनिधी येऊन फक्त तिथं टक्केवारी मोजण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये सुद्धा तीन सरकारच्या लोकांमध्ये भांडणं सुरू झालेली आहे. आपल्याच पत्राच्या, आपल्याच पक्षाच्या, आपल्या मित्र पक्षाच्या लोकांवर, मंत्र्यावर एकमेकावर टीका करण्याचा प्रयत्न होतो, तो फक्त टक्केवारीसाठीच केला जातोय. आम्हाला राग येत नाही, आम्हाला चीड यायला नको. पैसा तुमचा, अहो तुम्ही जीएसटी मधून इतका पैसा देताय आज सरकारला. तुमच्याकडे मेट्रो चालू झाली का ना मला माहित नाही. मेट्रो जर असेल तर त्यामध्ये तुमच्या बांधकामावर एक टक्का हा मेट्रो चार्ज लावला जातो. घराच्या किमती तुमच्या पूर्वीच्या होत्या त्याच्या दुपटीने घराच्या किमती वाढल्या, कारण प्रत्येक ह्याला दहा ते अठरा टक्के जीएसटी लावला जातो. आमच्या लोकांना हे कळत नाही. ह्यांना तुमचा अंदाज आलाय. अंदाज एवढाच आलाय की त्यांना माहिती आहे की निवडणुकीला दोन समाजामध्ये वाद लावायचे, भावनिक करायचं, किंवा महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी नव्हता अशा प्रकारची आश्वासनाची खैरात द्यायची आणि त्या खैरातीतून आणि त्या असलेल्या योजना द्यायच्या आणि पैसे लोकांच्या खिशामध्ये तेवढ्या पुरते टाकायचे. आमच्या भगिनी बसलेल्या आहेत. पंचवीस तीस वर्षामध्ये कधी नवीन दारूच्या दुकानाला परवानगी नव्हती हो. आता साडेतीनशे दारूच्या दुकानाला परवानगी देणार असं कळतंय. आता तुम्हीच ठरवायचंय, दारूचा महापूर घेऊन आमचं घर उद्ध्वस्त करणाऱ्या या सरकारला याच भगिनीने आता घरी पाठवलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय तुम्हाला सगळ्या निवडणुकीला घ्यावा लागणार आहे. प्रशासनावर धाक नाही. कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांवर आजूबाजूला ड्रग्स, एम डी ह्याचे कारखाने उभे राहिले. आमची मुलं शिकावी म्हणून आपण प्रयत्न करतोय, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नको व्यसनाधीनतेवर.
आमचं नशीब चांगलं, आमची मुलं सुसंस्कृत आहे म्हणून अजून त्या आहारी गेली नाहीत. आज एका हर्षल पाटील नावाच्या तरुणाने परवाच्या दिवशी आत्महत्या केली. काय त्या मुलाचा दोष हो? उच्च शिक्षित झाला, इंजिनियर झाला, सिव्हिल इंजिनियर झाला, सरकारकडून काम मिळालं म्हणून त्यांनी काम घेतलं आणि हे काम घेतल्यानंतर बँकेतून कर्ज काढून त्यांनी तो काम पूर्ण केलं. हे सगळ्या योजनांतात ना शुद्ध पाणी, त्याला ना पाण्यात डुबून मारला पाहिजे. एका मुलाचा जीव गेला, त्याच्या आई वडिलांचा करता करविता गेला, त्याच्या दुःख काय त्या आई वडिलांना कळेल हो. एकोणचाळीस एकोणनव्वद हजार कोटी रुपयाचं आता थकबाकी अजून राज्य सरकारकडे वेगवेगळ्या खात्यातून. पहिला प्रथम ह्या महाराष्ट्रामध्ये ठेकेदारांना आंदोलन करावं लागतंय, तरुणांना आमच्या आत्महत्या करावं लागते आणि ते मंत्री म्हणतात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टच घेतलं नव्हतं. किती निर्लज्जपणा असेल हो. एवढ्या अशा प्रकारे वागणारे निर्लज्ज मंत्री या महाराष्ट्रात आजपर्यंत कधी कोणी पाहिले नव्हते. मी माय भगिनींना सांगेल, हुंडाबळी याच राज्यामध्ये झाला, सर्वसामान्य कुटुंबाची घरं उद्ध्वस्त याच राज्यामध्ये होत आहेत, बेरोजगार तरुण याच राज्यामध्ये निर्माण होत आहे, तरुण आमचा आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय, शेतकरी आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय. एक दिवसाच्या निवडणुकीला फक्त पैसा देऊन ते पैसे परत पाच वर्षामध्ये डबल तुमच्याकडून वसूल करण्याची प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम आलेली आहे. आणि हा महाराष्ट्र आहे ज्यांनी लोकसभेला दाखवून दिलं होतं आणि लोकसभेला निवडणुकीनंतर ज्यावेळेला पराभव झाला ही मंडळी सावध झाली आणि ज्या पद्धतीने निवडणुका विधानसभेच्या केल्या, फोडा तोडाचं राजकारण केलं. मग काही लोकांना वाटतं आपण तिथं गेल्यानंतर निवडून येऊ. तुम्ही हेच दाखवून द्या, उद्याच्या निवडणुकीला जे प्रामाणिक राहिले तेच निवडून देण्याचा इतिहास तुम्ही करून दाखवा. हा महाराष्ट्र काय करून दाखवतो हा इतिहास करण्याची बाबतीत भूमिका तुम्ही घ्या. मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. पण जाताना आमची ताकद काय नाही हो, आमच्याकडे नेता नाही, आमच्याकडे मोठमोठे नगरसेवक राहिले नाहीत, आम्हाला माजी नगरसेवक राहिले नाही, कोण राहिले नाही. तुम्ही राहिला ही आमची पोचपावती आहे, ही आमची पुंजी आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, आणि तुमच्यातले होऊन द्या ना नगरसेवक. काय काय लोकांनी ठेकाच घेतला की आम्हीच नगरसेवक झालं पाहिजे म्हणून.
सामान्य माणूस सुद्धा नगरसेवक होतो, तो सामान्य भगिनी सुद्धा नगरसेवक होतो, हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे. त्यामुळे आपल्याला विनंती करणार आहे की आपण सगळेजण, मी आत्मविश्वासाने या ठिकाणी आम्ही दोघंही जाऊ. यस, पिंपरी चिंचवडमध्ये आज घेतलेला मेळावा हा आमच्या पक्षाला नवीन दिशा आणि स्फूर्ती देणारा असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आत्मविश्वासाने सांगतो, सत्ता कोणाची येऊ जाओ मला माहीत नाही, पण सत्ता राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवडला आणायचा हा शब्द घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.